जरी उंची कमी असली तरी पण आवाज काढताना, भांडण करताना हा मी केलं मी वगैरे ज्या पद्धतीने भांडलो. नमस्कार. एकतर एवढ्या लवकर एलिमिनेशन होईल असं वाटलं नव्हतं मला. जाताना तर म्हणजे असं ठरवलं होतं की पूर्ण शंभर दिवस काढायचे, पण नंतर तो शोच सत्तर दिवसांवर आला, तर म्हटलं सत्तर दिवस तर पूर्ण काढायचे. कारण जेव्हा आम्हाला समजलं तेव्हा सत्तर दिवसांचं आत आवाका असा तो आला होता, कमी झाला होता. खरंच वाटलं नव्हतं, कारण माझ्यापेक्षा पण एलिमिनेट होणारे काही सदस्य मला दिसत होते.
हां.
पण हरकत नाही, बिग बॉस आणि वेटे म्हणजे वोटिंगचं जे तामझाम असतं, जे वेटेज पडतं त्या पद्धतीनं तुम्ही के केलं जातं. पहिला विचार तोच आला होता, अरे तिकडे तुम्ही जे कंटेस्टंट असतात ते भांडतात, ते मारतात, ते आदवा तादवा बोलतात, एकमेकांशी कॉन्ट्रावर्सल स्टेटमेंट्स करतात आणि वाटेल ते सुरात लोकांशी बोलतात.
हां. हां.
तर म्हटलं तिथं आपलं कसा निभाव लागणार. पण मला मी माझं सिलेक्शन झाल्याच्यानंतर किंवा मला माझं आमचं डन झाल्याच्यानंतर एक गोष्ट होती की म्हटलं आत्तापर्यंत जो Paddy Kamble लोकांनी बघितलेला नाही आहे, म्हणजे म्हणजे ॲक्शन आणि कट याच्यामधला Paddy Kamble लोकांनी बघितलेला आहे, किंवा पडदा उघडल्याच्या नंतर एक तीन तासाचा प्रयोग, पडदा संपल्याच्या नंतर Paddy Kamble काय करतो, तर त्याच्या नॉर्मल आयुष्यात Paddy Kamble काय, एक माणूस म्हणून मी स्वतःला तिथे पोर्ट्रे करण्याचा प्रयत्न केला. जो माणूस थोडासा सुरुवातीला जरा गडबडला होता, पहिला आठवडा थोडासा चाचपडत होता, पण जसा सूर गवसल्याच्या नंतर एखाद्या गोष्टींसाठी स्टँड घेणं, तुम्ही चुका झाल्यात त्या त्यांना सा समजून सांगणं, चांगल्या गोष्टी जर होत नसतील तर त्या काही सदस्यांना सांगणं, तर ह्या ह्या गोष्टींवर मी स्टँड घेत गेलो आणि मग तो सूर उत्तम सापडला, खेळायला लागलो उत्तम मी. लहानपणी जे काही खेळ खेळत होतो किंवा ज्या काही गोष्टी नाटकात असताना मी काही गोष्टीचा वापर करतो एक स्लॅपस्टिक कॉमेडी क करण्यासाठी, तर त्या गोष्टी मला तिथे खूप फायद्याच्या पडल्या.
हां. <chuckles>
आणि मी माझी अंगातली चपळाई आणि बाकीच्या गोष्टी, जरी उंची कमी असली तरी पण आवाज काढताना, भांडण करताना हा मी केलं मी वगैरे ज्या पद्धतीने भांडलो, तर तो शॉक मला होता की अरे मी अशा पद्धतीनं बोलू शकतो, भांडू शकतो वेळ आली तर, उगाचच कुणाची भांड भांडण करण्यात काय पॉईंट नाही.
नाही.
पण हा सगळा कॉन्फिडन्स घेऊन मी आज बिग बॉसमधनं बाहेर आलेलो आहे आणि मला त्याचा अगदी आनंद आहे. मला अजिबात या गोष्टीचं दुःख नाही आणि सल नाही आहे. लागलं आहे मला, पण वाईट वाटलं आहे थोडंसं, पण मी ते ठेवणार नाही मनात, कारण किंवा बोलणार नाही सतत मी बाहेर आल्याच्या नंतर पण. पण तिने जान्हवीने थोड्या गोष्टी समजून घ्यायला हव्या होत्या की इवन ताईंना, चल माझं सोड, माझं करिअर तर ताईंसमोर काही काहीच नाही, ताईंशी बोलताना, ताईंबद्दल बोलताना त्या तिने थोडा तरी विचार करायला पाहिजे होता की अरे नाही यार, आपल्यापेक्षा मोठी बाई आहे, आपल्या आईसारखी आहे आणि इतकं म्हणजे तिचं जेवढं वय असेल तेवढं त्यांनी काम केलेलं आहे.
हां.
तीस पस्तीस वर्षांची कारकीर्द आहे त्यांची. तर ब- अशा पद्धतीनं तिनं तोंड सोडू सोडायला नाही पाहिजे होतं आणि अशा पद्धतीनं नाही बोलायला पाहिजे होतं, कारण ह्या गोष्टीचा परिणाम तुम्हाला आत आत असताना कळत नाही, बाहेर आल्याच्या नंतर मला त्याचा सिरियसनेस काय आहे ते मला कळतं. आज ज्या पद्धतीनं लोकांनी मला सपोर्ट केला आहे, मला माझी मुलं सांगतात की बाबा खूप म- मोठी चळवळ उभी राहिली होती आणि खूप लोकं चिडले होते, लोकं व्हिडिओ करून करून पोस्ट करत होते. तर हे जान्हवीला बाहेर आल्याच्या नंतर कदाचित थोडंसं त्रासाचं होईल असं मला नक्की वाटतं. तर जान्हवी आता ती कशी हँडल करते ती, आणि ती इनफ मोठी आहे, तिला ह्या गोष्टी कळायला, पण थोडं कठीण आणि जिकिरीचं जाणार आहे असं मात्र नक्की वाटतंय मला. आणि मग नंतर जे लोक मला बोलले होते खाई त्याला खवखवे, तर त्याला ते वाटलं, कळलं की बहुतेक आपलीच क्लिप दाखवली असणार. ते धनंजयला बरोबर कळलं, अरे दादा अरे दादा करून तो मला यायला लागला. म्हटलं अंकिताला, म्हटलं बघ खाई त्याला खवखवे हे असं आहे. तर माझी ही पद्धत आहे, मी डायरेक्ट कधीच कुणाला कधी या अगोदर पण बोललो नाही की तू मला असं का बोलतोस तसं का बोलतोस. मी आणखीन जास्त माझं मी माझं काम करून मी गोष्टी प्रूव्ह करणारा माणूस आहे. मी जास्तीत जास्त चांगलं काम करून प्रूव्ह करतो स्वतःला. आणि मला तिथे कोणाची कोणाबद्दल बो बोलायची गरज नव्हती किंवा कोणाला जाब विचारायची गरज नव्हती. मला माहिती आहे मी काय आहे, ह्याच्या अगोदर मी घराबाहेर काय वागलेलो आहे, मी घरात काय, म्हणजे त्या मुलाने सांगावं मला की मी त्याचा गैरफायदा कधी घेतलेला आहे किंवा काय. तर कुणी बोलून कधी कुणाला भोकं पडत नाहीत, कुणी ब काही सांगून शेवटी प्रत्येकाच्या नशिबात जे आहे ते नशिबाला त्याचं वाट्याला आहे ते मिळणार आणि ते म मला मिळालं, ते सूरजला मिळे मिळेल आणि यापुढे बाकीच्या सगळ्या सदस्यांना मिळणार आहे. त्याच्यामुळे कुणी कुणाचा फायदा घेतला नाही आणि काय दुनियेला बोलायचं ते बोलू देत. मला माहिती आहे सूरजच्या सूरजसाठीच्या माझ्या भावना काय आहेत आणि सूरजलाही माहिती आहे ते.